आपलं स्वागत. या ठिकाणी निवडणूक चालू आहे, शंकरराव उभे आहेत. गेल्या 2-2.5 वर्षामध्ये साहेब शंकररावांनी फार सोसलं, फार त्रास दिला त्या गव्हर्नमेंटने. नाबार्डची फाईल अडवून ठेवली, लोकांचं 6-6 महिने पेमेंट झालं नाही. एज्युकेशन इमारतीच्या इमारती पाडण्याच्या ऑर्डर दिल्लीवरून आणल्या. Public school, agri college, commerce college, शाळा, बोर्डिंग हे सगळं उभं करण्याकरता आम्ही जीवाचं रान केलं आणि या भाजप सरकारने ते पाडण्याकरता ऑर्डर आणली. त्याच्यानंतरच्या काळामध्ये 125 कोटी रुपये अडवून ठेवले विकासाचे. रस्ते, पाणी, वेगवेगळ्या इरिगेशनच्या योजना शंकररावनी केल्या होत्या, तयार करून दिल्या होत्या, त्या बंद केल्या. विकास थांबवण्याचं पाप या बीजेपी सरकारने केलं. अनेक गोष्टी आहेत, पण आम्ही डगमगलो नाही, शंकरराव डगमगला नाही. प्रलोभन आली, आमच्यात ये, आमच्यात ये, आमच्यात ये, तुम्हाला मंत्री करतो, खोके देतो. एक खोकं म्हणजे किती? 1 कोटी. एक खोकं म्हणजे 1 कोटी. 50 खोके. पण आम्ही गद्दार झालो नाही. शंकरराव गद्दार झाला नाही, होणारही नाही. आम्ही त्रास सहन करू, जनतेनं त्रास सहन केला पण साथ सोडणार नाही. तुम्हाला 40 गद्दारांनी धोका दिला, आम्हाला 2 गद्दारांनी दिला. एका गद्दाराला कुठंतरी गोदावरीच्या काठा पडला होता, याला जिल्हा परिषदला नेला, त्याला अध्यक्ष केला. लाल दिवेची गाडी दिली, सत्ता दिली, अधिकार दिला.
तो सोडून गेला. दुसरा गद्दार आहे, त्याच्या बोटाला धरलं, तालुक्यात फिरवलं, त्याला अध्यक्ष केलं तालुक्याचा काँग्रेसचा. तेव्हा हे दोन गद्दार आज आमच्या विरुद्ध उभे आहेत. तेव्हा साहेब, तुमचं भाषण मी एकदा वर्तमानपत्रामध्ये वाचलं, ऐकलं की मला मुख्यमंत्री पदाची स्वप्न पडत नाहीत. का नाही पडत? महाराष्ट्राची पडतात. महाराष्ट्राचं भलं होण्याकरता तुम्हाला मुख्यमंत्री व्हावंच लागेल. ही स्वप्न हजारो कार्यकर्त्यांना पडतात. शेतकरी, कामगार, हरिजन, गिरिजन, दलित, मध्यमवर्गीय सर्वांना ही स्वप्न पडतात की उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे. आपण व्हाल, आपल्या हातामध्ये महाराष्ट्र सुरक्षित राहील. तुमच्या भोवती आमच्या अशा अपेक्षा रेंगाळलेल्या आहेत. तेव्हा मी जास्त बोलत नाही, आपल्याला पुढं जायचं आहे. आमच्या सद्भावना आहे तुमच्याबरोबर, आमचं प्रेम आहे, आमचा विश्वास आहे, आमची श्रद्धा आहे, ही तुमच्याबरोबर आहे, राहणार. या पुढच्या काळामध्ये शंकररावला तुमच्या ओटीमध्ये टाकलेलं आहे, त्याला जपा. आणि ते आपण जपणार अशी आमची खात्री आहे सगळ्यांची, या तालुक्याची जनतेची. तेव्हा आपण आलात, महाराष्ट्रभर आपण झंझावाती दौरे काढतात, टीकेचे वार झेलतात, त्याला उत्तर देतात, जनतेमध्ये जातात. परमेश्वर आपल्याला यश निश्चित देईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर.